नमस्कार मित्रांनो, ym Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्या मित्रांनी या ठिकाणी ज्या बांधकाम कामगारांनी त्यांनी scholarship साठी असेल किंवा कुठल्याही योजनेसाठी अर्ज केला असेल त्या कामगारांना पैसे काही कामगारांना पैसे आले नाहीत आणि काही कामगारांना पैसे आलेले आहेत. तर बरेच बांधकाम कामगारांनी comment केले आहे की सर आम्हाला पैसे अद्याप आलेले नाहीत, आणखीन आलेले नाहीत, आमचा अर्ज जे आहे ते मंजूर झालेले आहेत आणि काय कामगारांनी जे comment केले ते पेंडिंगमध्ये आहेत म्हणून केलेले आहेत. तर ज्यांचे पेंडिंगमध्ये आहेत ते म्हणतात आमचे अप्रूव्हल कधी होईल, कधी मंजूर होईल, आणि ज्यांचे मंजूर झाले आहेत ते म्हणतात की आमचे पैसे कधी येणार आहेत. तर तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या मित्रांनी ज्यांचे अप्रूव्हल झाले आहेत त्यांना काहींना पैसे आलेले आहेत, ते पैसे कोणाकोणाला आले ते पण आपण बघू शकतो. आणि ज्यांना पैसे आले नाहीत काय कारणास्तव आले नसतील, ज्यांचे अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे काय कारणास्तव आले नसतील ते बघूयात. आणि या ठिकाणी पहा, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण बांधकाम कामगाराच्या विषयी नवनवीन व्हिडिओ बनवत असतो आणि नवनवीन माहिती त्यांना देत असतो बांधकाम कामगारांना. थोडक्यात सांगू शकतो, एक comment आली होती की त्यांनी विचारलं होतं की सर आम्हाला जे आहे ते आमची तारीख निवडायची आहे अपॉइंटमेंटची. तर या ठिकाणी पहा, या कोपऱ्यामध्ये change appointment date for claim या ठिकाणी जे आहे तुम्ही क्लिक करून तुमची तारीख चेंज करू शकतात अपॉइंटमेंटची. बरोबर दिलेलं आहे. या ठिकाणी पहा, या कोपऱ्यामध्ये change appointment date for claim म्हणजे तुम्ही या ठिकाणी तारीख चेंज करू शकता तुमची अपॉइंटमेंटची. ओके, ते झालं. तर आता चला विषय आपला जे आहे ते कोणाकोणाला पैसे भेटलेले आहेत आणि कोणाकोणाला भेटले नाहीत आणि काय कारण आहे नाही भेटलेले त्यांना. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा मी अगोदर व्हिडिओ बनवला होता की कोणाकोणाला पैसे भेटले. या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, विविध योजनांच्या लाभाचे वितरण. तर या ठिकाणी जे दिलेलं आहे या ठिकाणी पहा, विविध योजनांच्या लाभाचे वितरण 1 मार्च 2025पर्यंत. तर ज्या बांधकाम कामगारांनी 1 मार्च 2025च्या अगोदर अर्ज केला असेल आणि त्यांचा अर्ज 1 मार्चच्या अगोदरच अप्रूव्हल झाला असेल तर अशा कामगारांना ज्यांनी विविध योजनांच्या लाभाचं जे अर्ज केले होते त्यांना पैसे त्यांच्या बँक अकाउंटवरती आलेले आहेत. परंतु एक कारण आहे त्याच्यामुळं आले नाहीत. ते कोणतं कारण आहे ते तुम्हाला सांगतो, परंतु तुम्हाला आले नाहीत की आले आहेत हे तुम्ही चेक बी करू शकतात. आणि आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, कोणत्या कामगारांना ज्यांचं अप्रूव्हल झालेलं आहे 1 मार्च 2025च्या अगोदर त्यांना काय करायचं आहे, पैसे आले नसतील तर त्यांच्यासाठी मी सांगणार आहे पुढं. त्याच्या अगोदर हे पहा की ज्यांना आले आहेत किंवा आले नाहीत, आलेले असेल ठीक आहे, ज्यांना आले नाहीत त्यांनी काय करायचं आहे, तर या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमचं पहिल्यांदा जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडू शकतात आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुमची जे आहे ते तुमची जी योजना आहे ती योजना या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात, पहिल्यांदा आहे E01, E2, E3, E4, E5, E06, E7, F1, या ठिकाणी जे आहे ते F3, 4, 5, 6, 8, नंतर H1, H5पर्यंत आहे आणि 56S13 असं याच्यापर्यंत आहे. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण ह्यापैकी कुठली जर योजना असेल तर ती योजना तुम्हाला निवडून घ्यायची. थोडक्यात आपण H1 निवडूयात. तुम्हाला अशा प्रकारे तुमचं पहिल्यांदा जिल्हा निवडायचा आहे, तुमची जीही या ठिकाणी योजना आहे ती निवडायची आहे आणि योजना निवडल्यानंतर तुमचं बेनिफिशरी तुमचं या ठिकाणी जे आहे ते नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जे आहे ते अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा आणि त्या ठिकाणी तुमचा जो आहे ते अकाउंट नंबर बरोबर टाकून घ्या. ते अकाउंट नंबर बरोबर टाकल्यानंतर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी IFSC code टाकायचा आहे. IFSC code तुमचा जो आहे ते तुमच्या बँकेच्या पासबुकवरती IFSC code असणार आहे. तो IFSC code या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि तुमचा डिस्ट्रिक्ट, योजनेचं नाव, तुमचं नाव, अकाउंट नंबर, IFSC code टाकलेला आहे. ते संपूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते तुमचं जे नाव आहे ते नाव तुमचं खाली या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी पहा, जे आहे ते तुमचं नाव या ठिकाणी येणार आहे. तारीख येईल, तारखेनंतर तुमचं नाव येईल आणि जिल्हा येईल. त्यानंतर तुमचे पैसे पण खाली दाखवले जातील किती आले किती नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव आणि तुमचं जे आहे ते संपूर्ण या ठिकाणी तुमची माहिती टाकून तुमचं पैसे आलेत का नाही तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण तुमची जी आहे ते तुमची माहिती देऊन या ठिकाणी सर्च करू शकता, तुमची माहिती घेऊ शकता आणि पैसे आल्यानंतर तुम्हाला खाली दिसणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला आता तुम्ही कशा तुमचा जर अप्रूव्हल झाला असेल अर्ज आणि पैसे आले नसतील तर कुठलं कारण असेल तुम्हाला सांगतो. या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता की तुमचं काय कारण असू शकतं की तुमचे पैसे आले नसतील. तर या ठिकाणी पहा, जे दिलेलं आहे चुकीच्या बँक तपशीलमुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत असे ते या ठिकाणी क्लिअर दिलेलं आहे. तुम्ही क्लिअरली पाहू शकतात. चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकतात 1 मार्च ते 2025पर्यंत ही यादी आलेलं आहे. या ठिकाणी दिलेलं आहे 1 मार्च 2025पर्यंत. तर हे जे अगोदर तुमचे अर्ज अप्रूव्ह झाले असतील आणि पैसे आले नसतील तर या ठिकाणी तुम्ही असं चेक करू शकता. तर या ठिकाणी बऱ्याच जणांचे नावं पण आहेत, खाली पाहू शकतात. आणि तुमचं नाव चेक करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्याच पद्धतीने तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुमची योजना कोणती असेल ती निवडायची आहे, त्यानंतर तुमचं जे आहे ते या ठिकाणी बेनिफिशरी म्हणजे तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमचं जे आहे ते या ठिकाणी अकाउंट नंबर, IFSC code आणि पुन्हा सर्च करायचे आहे. हे सर्च केल्यानंतर तुमचं जे आहे ते खाली तुमचं नाव येते का बघायचं. जर नाही तर नाव खाली तुमचं आलं तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचं जे बँकेचं तपशील आहे जो बँकेचा तपशील आहे तो तुमचा तुमच्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रामध्ये नेऊन देऊ शकतात. कारण की खाली तुमचं नाव आल्यामुळे तुमच्या या ठिकाणी बहुधा चुकीच्या बँक तपशिलामुळे तो ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थीची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर मग तुम्ही समजून जायचं, तुमच्या ह्या यादीत जर नाव आलं तर तुमचा चुकीचा बँक तपशील असल्यामुळं तुम्हाला पैसे आले नाहीत असं समजायचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला जवळच्या तालुका सुविधा केंद्र जे आहे ते आपल्या बांधकाम कामगाराचं त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचं जे ओरिजिनल पासबुक आहे त्याची झेरॉक्स त्या ठिकाणी द्यायची आहे आणि तुम्हाला तुमचं नाव ह्या यादीत आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. त्यामुळं तुम्ही तुमचं चुकीचं बँक तपशील दिल्यामुळं तुम्हाला पैसे नाहीत आले, त्यामुळे तुम्ही तुमचं जे आहे ते ओरिजिनल पासबुक घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचं पासबुक झेरॉक्स द्यायचे आहे आणि तुमचं बरोबर अकाउंट त्या ठिकाणी तुमच्या बांधकाम कामगाराला प्रोफाईलला लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं पण तुमचे जे लाभ येतील ते तुमच्या बरोबर तुमच्या बँक तपशिलामध्ये येतील असं त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे तुम्ही पैसे आलेत की नाही ते तुम्ही चेक करू शकतात. पैसे 1 मार्च 2025च्या अगोदर तुमचं अप्रूव्हल झाले असेल आणि तुमचं चुकीच्या बँक तपशिलामुळे पैसे आले नसतील तर तुमचं पासबुक घेऊन तुम्ही जवळच्या कामगार सुविधा केंद्रावर जाऊन ते देऊ शकतात. त्या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर बरोबर करून घेऊ शकतात, म्हणजे तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येऊन जातील. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला ही माहिती समजली असेल की बांधकाम कामगारांना पैसे कोणते आलेले आहेत आणि कोणत्या कारणामुळं आले नाहीत हे तुम्हाला नक्कीच समजून आलं असेल. इथून पुढं पण तुमच्या अकाउंटवर पैसे येतील असं तुम्ही बरोबर अकाउंट तुमचं नोंदणी करताना देऊ शकतात. जर तुम्ही अकाउंट नंबर बरोबर नाही दिला तर तुमच्या चुकीच्या बँक अकाउंटमुळं तुम्हाला ते पैसे येऊ शकणार नाही आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तुम्हाला comment करून सांगा. त्या नक्कीच त्या comment चं उत्तर आपण जे आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन देत जाऊ किंवा पुढचा व्हिडिओ नक्कीच त्या व्हिडिओच्या ते comment च्या आधारावर बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. Jai HindJay maharashtra.